श्री स्वामी समर्थ मित्रांनो मित्रांनो आपण महाभारतातील अनेक कथा ऐकल्या असतील पण आपणास माहीत आहे का महाभारतातील कोणत्या योद्धाचे वय हे किती होते श्री कृष्ण आणि पांडव किती वर्ष जगले तर मित्रांनो महाभारतामध्ये कोणाचे वय किती होते हे ऐकले तर आश्चर्य वाटेल महाभारत युद्ध कोणत्या वयात कौरव आणि पांडवांनी लढले होते एवढी शक्ती त्यांच्यामध्ये कोठून आली होती पुराणानुसार पौराणिक काळातील कितीतरी पात्र अश्वथ्यामा वेदव्यास जामवंत हनुमान विभीषण कृपाचार्य परशुराम बालीराजा आणि मार्किडेय ऋषी यांच्याशिवाय आणखी काही पात्र आहेत ज्यांच्याबद्दल असं बोललं जातं की ते आजही जिवंत आहेत तुम्हाला असं वाटत असेल हे शक्य आहे का की कोणती व्यक्ती हजारो वर्ष जिवंत राहू शकते रामायणातील हनुमान परशुराम जामवंत यांचा महाभारतामध्ये सुद्धा त्यांचा उल्लेख आढळतो यांच्या वयाचा काहीही अंदाज नाही द्वापार युगाविषयी बोललं तर महाभारत काळामध्ये एकशे पन्नासपासून पासून पर्यंत वय होणं सामान्य गोष्ट होती महाभारत कथेनुसार भीष्म जेव्हा युवा अवस्थेमध्ये होते तेव्हा भगवान श्री कृष्ण बलराम कौरव पांडव कोणीही नव्हते आता प्रश्न हा येतो की महाभारत युद्धाच्या वेळी भीष्म पितामह यांचं वय काय असेल महाभारत ग्रंथावर अभ्यास करणाऱ्यांच्या म्हणण्यानुसार ही कहाणी महाराज शांतनू यांच्यापासून सुरू होते हस्तिनापूरचे महाराज शांतनुने आणि देवी गंगेने विवाह केला होता त्यांचा फक्त एक मुलगा जिवंत होता त्याचे नाव होते देवव्रत कहाणीनुसार देवव्रत जिवंत असतानाच देवी गंगा शांतनू यांना सोडून निघून गेली महाराज शांतनू यांचे पुत्र देवव्रत पुढे जाऊन भीष्म पितामह बनले जेव्हा देवव्रताचं वय विवाह योग्य झालं तेव्हा शांतनूचा विवाह सत्यवती बरोबर झाला होता तेव्हा देवव्रताचं वय बावीस वर्ष होतं म्हणजेच शंतनूचा दुसरा विवाह हो, भीष्मा पितामह हो, यांच्या बावीसाव्या वर्षी झाला शंतनू आणि सत्यवतीची दोन मुले होती एक चित्रागंध आणि दुसरा विचित्र वर्य विचित्र वर्य लहान असतानाच राजा शंतनूचा मृत्यू झाला होता तेव्हा भीष्म यांनी त्यांच्या प्रतिज्ञानुसार त्यांचा सावत्र भाऊ चित्रागनला सिंहासनावर बसवून राज्यकारभार चालवला जेव्हा चित्रागंध मोठा झाला तेव्हा त्याला राज्यकारभार सोपवला त्यावेळी चित्रागनचे वय वीस वर्ष असेल म्हणजेच चित्रागनच्या जन्माच्या वेळी भीष्माचे वय बावीस वर्ष होते तर तो मोठा झाल्यावर भीष्म यांचे बेचाळीस वर्ष वय होते चित्रागंदे सिंहासनावर बसल्यानंतर आठ वर्ष राज्य चालवले आणि गंधर्वाबरोबर झालेल्या एका युद्धात मारला गेला म्हणजे बेचाळीसमध्ये आठ जोडल्यानंतर त्यांचं वय पन्नास वर्ष होत म्हणजेच चित्रागनच्या मृत्यूच्या वेळी भीष्म यांचे वय पन्नास वर्ष असेल चित्रागंधनंतर भीष्म यांनी विचित्र वर्यला राजसिंहासनावर बसवले म्हणजे बालपणीच त्याला राजसिंहासनावर बसवले चित्रगंधच्या अठ्ठावीसाव्या वर्षी झालेल्या मृत्यूनंतर त्याचा भाऊ विचित्र वर्ग लहान होता तो मोठा झाल्यानंतर त्याचा विवाह झाला म्हणजे चित्रागंचा अठ्ठावीसाव्या वर्षी मृत्यू झाल्यानंतर पाच वर्षांनी विचित्र वीर यांनी राजसिंहासन सांभाळले तेव्हा त्याचा विवाह काशी राज्यातील अंबा आणि अंबालिका नावाच्या दोन तरुणींबरोबर झाला म्हणजे त्यावेळी भीष्म यांचे वय पंचावन्न वर्ष असेल त्यानंतर सात वर्षांनी विचित्र वीर्यचा आजारी पडून मृत्यू झाला त्यानुसार भीष्म याचे वय त्यावेळी त्रेसष्ट वर्ष असेल चित्रागंद आणि विचित्रवर्य यांचा पुत्रही मृत्यू झाला होता त्यामुळे भीष्म यांच्यासमोर यक्ष प्रश्न उभा राहिला की राज्य कोणाला सोपवावे त्यावेळी सत्यवती भीष्मा यांना म्हणाली तुम्ही आंबा आणि अंबालिकाबरोबर विवाह करा पण भीष्माने ब्रह्मचार्याची प्रतिज्ञा केली होती त्यामुळे सत्यवती आणि पराशर यांचा मुलगा वेदव्यास त्यांच्या नियोगातून अंबा आणि अंबालिका यांना पुत्रप्राप्तीचे सौभाग्य प्राप्त करून दिले त्यानंतर धृतराष्ट्र पांडू आणि विदुर यांचा जन्म झाला त्यावेळी भीष्म यांचे वय पासष्ट वर्ष झाले होते असं म्हणतात की सत्यवतीने राजा शांतनूबरोबर विवाह हो, करण्या करण्याअगोदरच त्यांचा एक मुलगा होता जो पराशर यांचा मुलगा त्याचं नाव वेदव्यास होतं म्हणजे वेदव्यास यांचं वय भीष्म यांच्या वयापेक्षा सोळा वर्षांनी कमी होतं त्यामुळे धृतराष्ट्र पांडू आणि विधुर यांच्या जन्माच्या वेळी वेदव्यास यांचे वय पन्नास वर्ष असेल धृतराष्ट्र अंधळे असल्यामुळे राज्य करण्याचे योग्य नव्हते त्यामुळे पांडू अठरा वर्षाचे झाल्यानंतर त्यांना सिंहासन मिळाले त्यामुळे त्यावेळी भीष्म यांचे वय त्र्याऐंशी वर्ष नक्कीच असेल राजा पांडूने दहा ते बारा वर्ष चांगल्या प्रकारे राज्यकारभार चालवला त्यानंतर एका ऋषींच्या शापामुळे पांडू जंगलात जाऊन राहू लागले त्यामुळे धृतराष्ट्र यांना राज्यकारभार सोपवला त्या त्यावेळी भीष्म यांचे वय जवळजवळ पन्ना पंच्याण्णव वर्ष असेल त्यानंतर चार ते पाच वर्षानंतर दुर्योधन आणि धुरीष्ठ यांचा जन्म झाला त्यामुळे पाचवी पांडवांच्या जन्मानंतर भीष्म यांचे वय शंभर वर्ष नक्कीच असेल युधिष्ठर आणि दुर्योधन यांच्या वयामध्ये एक किंवा दोन वर्षाचे अंतर दिसून येते पांडव विद्या प्राप्त करून जेव्हा युवा अवस्थेत ते येतात तेव्हा दुर्योधन आणि शकुनीने त्यांना लाक्षगृहामध्ये जाळून मारण्याची योजना बनवली पण पांडव वाचले त्यापैकी युधिष्ठिराचे वय वीस वर्षाच्या आसपास होते म्हणजेच भीष्म यांचे वय त्यावेळी एकशे वीस वर्षाच्या आसपास होते त्यानंतर बारा वर्ष पांडवांना दुःख सहन करावे लागले त्यानंतर त्यांना काही राज्य देण्याविषयी बोलले गेले त्यावेळी युधिष्ठराचे बत्तीस वर्ष म्हणजेच भीष्म यांचे वय एकशे बत्तीस वर्ष असेल इंद्रप्रस्थ मिळाल्यानंतर पांडव राज्य करू लागले जवळजवळ पंचवीस वर्ष राज्य केल्यानंतर एक यज्ञ केला त्यावेळी युधिष्ठिर यांचे वय सत्तावन्न वर्ष आणि भीष्म यांचे वय एकशे सत्तावन्न वर्ष होते त्या यज्ञामध्ये पांडवांचे वैभव आणि ऐश्वर पाहून दुर्योधनाच्या मनामध्ये कटुता उत्पन्न झाली आणि त्याने त्याचे राज्य हिसकावून घेण्यासाठी कारस्थान रचले ध्रुत क्रीडेमध्ये हार मानल्यानंतर पांडवांना बारा वर्ष वनवास झाला आणि एक वर्ष अज्ञात वास होता वनवास समाप्तीच्या वेळी युधिष्ठराचे वय सत्तर वर्ष होते वनवास आणि अज्ञातवास संपल्यानंतर काही काळ दोन्ही पक्षांचा ठरण्यामध्ये वेळ गेला आणि त्यानंतर महाभारत युद्ध ठरले कुरुक्षेत्र मध्ये हे युद्ध अठरा दिवस चालले त्यावेळी महाभारत युद्धामध्ये भीष्मपितामह यांना बाणांची शेय्या मिळाली आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या शरीराचा त्याग केला त्यावेळी त्यांचे वय जवळजवळ एकशे सत्तर वर्ष होते भीष्मपितामह यांचे वय नक्कीच जास्त होते पण काही लोकांपेक्षा नाही या युद्धामध्ये त्यांचे काका यांनी सुद्धा भाग घेतला होता बालिक भीष्मा पितामह यांचे वडील शांतनू यांचे मोठे भाऊ होते त्या दोघांपेक्षा एक मोठा भाऊ होता देवापी पण त्याचा जास्त उल्लेख कोठेही सापडत नाही त्यामुळे बालिकचे वय त्यावेळी दोनशे वर्ष तरी असेल जसे आपल्याला माहीतच आहे की भीष्म पितामह सामान्य व्यक्ती नव्हते ते मनुष्य रूपामध्ये देवता वस्तू होते भीष्म पितामह यांना त्यांच्या वडिलांकडून इच्छा मरणाचे वरदान मिळाले होते आणि त्यांनी ब्रह्मचर्याचे पालन करून योग्य विद्येद्वारे आपले शरीर ताकदवान ठेवले होते त्यामुळे त्यांचे आयुष्य मोठे होते त्यामुळे इतरांच्या वयाचा अंदाज लावता येतो जसे की द्रोणाचार्यांचे वय भीष्म पितामह यांच्यापेक्षा कमीत कमी पन्नास ते साठ वर्ष कमी असेल म्हणजेच एकशे दहाच्या आसपास असेल आणि पांचाल नरेश द्रुपद तसेच मस्त्य नरेश विराट सुद्धा जवळपास त्याच वयाचे असतील जेव्हा भीष्मपितामह हो, यांनी देहाचा त्याग केला त्यावेळी त्यांचे वय एकशे सत्तरच्या आसपास असेल त्यानुसार भीष्मपितामह हो, यांच्या देहत्यागाचे वेळी धृतराष्ट्र वेदूर यांचे वय एकशे पाच असेल असं म्हणतात की युद्धानंतर सोळा वर्षांनी धृतराष्ट्र कुंती गांधारी विदूर हे वनामध्ये गेले होते तेच दोन वर्षानंतर संजय हिमालयात गेले होते आणि विदूरने देह त्याग केला त्यानंतर धृतराष्ट्र गांधारी कुंती यांचे आयुष्य एकाच वेळी संपले होते त्यावेळी धृतराष्ट्र आणि विदूर यांचे वय एकशे तेवीस होते कुंती आणि गांधारीचे वय त्यावेळी एकशे अठराच्या आसपास मानले जाते आता म्हट बोलूया महाभारतातील सगळ्यात मोठे भगवान श्रीकृष्ण यांच्या वयाविषयी जेव्हा कुरुक्षेत्राचे युद्ध सुरू झाले तेव्हा कुरुक्षेत्र युद्धामध्ये भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाचा रथ चालवला महाभारत युद्धाच्या पहिल्या दिवशी भगवान श्रीकृष्ण यांचे वय एकोणनव्वद वर्ष आठ महिने चार दिवस होते आणि अर्जुनाचे वय अठ्याऐंशी वर्ष बावीस दिवस एवढे होते भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाला भगवद्गीतेचा उद्देश दिला आणि बाकी पांडवांविषयी बोललं तर महाभारत युद्धाचे वेळी भीम एकूण एकोणनव्वद वर्ष आणि युधिष्ठराचे वय नव्वद वर्ष सहदेव आणि नकुल सत्याऐंशी वर्षाचे होते द्रौपदीचे वय सुद्धा नकुल प्रमाणे शहाऐंशी वर्ष होते महाभारत युद्धाच्या वेळी कर्णाचे वय त्र्याण्णव वर्ष मानले जाते कारण कर्ण युधिष्ठरापेक्षा तीन वर्षांनी मोठे होते असे मानले जाते आणि असं मानलं जात की कैरव युधिष्ठरापेक्षा चार वर्षांनी छोटे होते त्यामुळे जेव्हा महाभारत युद्धामध्ये सगळे कैरव मारले गेले त्याचं वय शहाऐंशी वर्षाच्या आसपास असे महाभारत युद्धाच्या छत्तीस वर्षानंतर यौद्वशांचा विनाशामुळे दुःखी होऊन भगवान श्रीकृष्ण यांचे मोठे भाऊ शेषनागाचे नागाचे अवतार बलराम यांनी एकशे अठ्ठावीसाव्या वर्षी देहत्याग केला होता भगवान श्रीकृष्णांनी एकशे सत्याऐंशी वर्ष तीन वर्ष महिन्यांच्या वयामध्ये गोलाकधा मला प्रस्थान केले होते वेदव्यास यांचे वय महाभारत युद्ध सुरू झाले तेव्हा एकशे चोपन्न वर्ष होते आणि त्यांच्या छत्तीस वर्षानंतर भगवान श्री कृष्ण यांनी देह त्याग केला त्यांचं वय एकशे नव्वद वर्ष होतं जेव्हा द्वारकेवरून परत येऊन अर्जुन त्यांना भेटायला गेले होते भगवान श्रीकृष्ण यांच्या देहत्यागामुळे दुःखी होऊन अर्जुनाने मुक्तीचा मार्ग विचारला होता तेव्हा अर्जुनाने इतर भावांना भगवान श्रीकृष्ण यांच्या देहत्यागाची बातमी आणि वेदव्यास यांचा सल्ला सांगितला होता त्यानंतर भगवान श्रीकृष्ण यांच्या वियोगामुळे दुःखी झालेल्या पांडवांनी त्यांचे राज्य अभि अभिमन्यूला अभिमन्यूचा मुलगा परीक्षितला सोपवून द्रौपदी सहित स्वर्गरोहणच्या मार्गावर प्रस्थान केले होते त्यावेळी युधिष्ठराचे एकशे अठ्ठावीस वर्ष वय होते भीमच एकशे सत्तावीस वर्ष अर्जुनचं वय एकशे सव्वीस वर्ष आणि नकुल सहदेवचे वय एकशे तेवीस वर्ष तसेच द्रौपदीचे वय सुद्धा एकशे बावीस वर्ष होते हिमालय स्वर्गरोहणाच्या वेळी एक एक करून सगळ्या पांडवांनी त्यांच्या देहाचा त्याग केला फक्त युधिष्ठिर सहशरीर स्वर्गामध्ये पोहोचले होते अशा प्रकारे महाभारतातील या महान पंत्रांची आणि त्यांचे पात्र निभावले होते महाभारतात असलेल्या इतर पांडवांचे वर्णन देखील केले आहे तर मित्रांनो तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा तसेच चॅनेलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून कमेंट कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका धन्यवाद मित्रांनो बोला श्री स्वामी समर्थ